एकदम उमाटाला गहू आहे बघा, गहू लावलेला तर खूप छान आलेला आहे. हे बघा, बघू शकताय, खूप चांगलं आहे हे. हे बघा, बघा उमाटाला आहे का उमाटाला गहू. आहे का? हां हां, बसा, बघा, बसा. जय भीम, जय भीम, जय भीम. <laughs> हां हां. तर हा बघा, आम्ही शरदगाव करुणा बुद्ध विहार या ठिकाणी आलेलो आहोत. तर बघा किती छान आहे विहार, किती चांगला आहे. तर हे महिला मंडळाच्या अध्यक्षा ताई आहेत. हां, खोब्रागडे ताई. आणि खरोखर प्रबोधन झालं, मग आता आम्ही बसलो. तर चला मग आता ह्यांनी म्हणजे आता यूट्यूबला आमचं पण टाका. आणि का टाकायचं आहे यूट्यूबला? कारण इथं म्हणजे उत्साह आहे इथं महिलांना विहारात येण्याची. तुम्ही येताय विहारात, वंदन करताय आणि आदर्श घ्यावा प्रत्येकाने गावचा, बरोबर ना? फक्त शिकाय भेटतं. बापरे, आता दुसरीकडे यूट्यूबला टाकलं तर वाटतं ह्या गावाला किती भारी म्हणजे स्वच्छ राहू का बघा, विहार किती स्वच्छ आहे. आणि इथं येतात महिला मंडळ, खूप आम्हाला चांगलं वाटतं. हे धम्म जी जिवंत आहे फक्त तुमच्यामुळे आहे. हे जे महिला मंडळ चालवतात ते खूप चांगली गोष्ट आहे. तर आम्ही जे प्रबोधन केलं, काय वाटलं? बरं वाटलं का? छान वाटलं? हां, छान वाटलं ना? हां हां हां. तर खूप चांगलं. आणि एक दोन गाणे कुणाला येतात का म्हणा, म्हणा एखादं गाणं. <laughs> यूट्यूबला टाकायचं गाणं आपल्याला. हां. एकांत एका एक कडवं येऊ, दोन कडवं येऊ म्हणायचं आहे.
हे नाही आली कविता भैया?
नाही.
काय आपली कविता बाई काय जास्त बाया होत्या तर बाया.
पाहिली रमाई, पाहिली रमाई, पाहिली रमाई, काल सपनात बाई मी पाहिली रमाई, साडी नेसून नऊवारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी. दीक्षाभूमीवर शताब्दीच्या सोहळ्यात भीमा सवे मारमा आली ग स्वप्नात. दीक्षाभूमीवर शताब्दी.
सोहळ्यात भीमा सवे मा रमा आली ग स्वप्नात. पाहू किती मी निरखून, वर्ण किती चाहूलपणा. पाहू किती मी निरखून, वर्ण किती चाहूलपणा. दुसरे मी पाहून गेले मन सारे हादरून, फुले वाहिली चरणावरी भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी. हसली माझ्या मनात साडी चोळी ग, रमाईची राणी साधी भोळी ग. हसली माझ्या मनात साडी चोळी ग, रमाईची राणी साधी भोळी ग. सौंदर्याची देखणी ठरली भीमाची लेखणी, सौंदर्याची देखणी ठरली भीमाची लेखणी. सोनियाचा अलंकार भीमरायाचा आधार, तस दागिन अंगावरी भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी, भीमाच्या शेजारी.
वा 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 वा, छान छान, टाळ्या टाळ्या, मस्त मस्त, एकदम छान. वा वा वा, खूप चांगलं आहे महिला मंडळ इकडं मग, खूप खूप छान आहे, <laughs> एकदम छान. आ वा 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 वा, <laughs> असंच हे केलं पाहिजे, धाडस केलं पाहिजे. हा, खूप छान.
ललिताबाई आलीच नाही. ललिताबाई मस्त म्हणते गाणी.
जय भीम, जय भीम म्हणायचं. हा.